सर्वांना नमस्कार. आज आपण वाट तुडवताना या उत्तम कांबळे यांच्या पुस्तकाचा सारांश समजून घेणार आहोत. ग्रंथवाचन, पुस्तक वाचन माणसाच्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहे हे लेखकाने खूप सुंदररित्या या पुस्तकात नमूद केले आहे. लेखक उत्तम कांबळे यांच्या जीवनातील खडतर प्रवास, घरात खायचे प्यायचे वांदे असताना ते मोठ्या प्रमाणात यशस्वी कसे होतात याबद्दल लेखकाने खूप प्रभावीरित्या त्यांचे भाष्य केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील टाकळीवाडी हे लेखकाचे गाव. तेथे एका छोट्याशा शाळेत लेखक शिकण्यासाठी जात असे. घरी खायचे प्यायचे वांदे होते आणि पुस्तक विकत घ्यायचे तरी लेखकाकडे पैसे नव्हते. घरात पाहिलं तर लेखकांची आई अक्का, वडील अण्णा, एक भाऊ, दोन बहिणी असे खूप मोठे कुटुंब होते आणि कमवणारे फक्त अक्का आणि अण्णा दोघेच. लेखकाला पुस्तकांविषयी खूप आकर्षण होते. ते रोज बाजारात गेले की त्यांच्या आईच्या मागं लागायचे की मला तू पुस्तक विकत घेऊन दे. घरी खायचे प्यायचे वांदे असताना लेखकासाठी पुस्तक कसे विकत घ्यायचे हे त्यांच्या आईला खूप अवघड जायचे. एकदा लेखकाने खूप आग्रह केल्यामुळे लेखकाच्या आईने शेवटी त्यांना जादूचा राक्षस हे पुस्तक विकत घेऊन दिले. तेव्हा लेखकाला कोणत्या तरी मोठे पदक जिंकल्यासारखे वाटले. लेखकाने ते पुस्तक सर्व मित्रांना, शेजारच्या लोकांना दाखवले आणि पूर्ण पुस्तक वाचून काढले. कोणीतरी लेखकाला सांगितले की तू शनी महात्म्य पुस्तक वाच. शनी महात्म्य पुस्तक वाचलास तर तुझी सर्व पीडा, गरिबी निघून जाईल. लेखकाने मग शनी महात्म्य पुस्तक मिळवण्यासाठी आईच्या मागे आग्रह केला. खूप आग्रहानंतर आईने त्यांना शनी महात्म्य हे पुस्तक आणून दिले. तेव्हा दुकानदाराला लेखकाने विचारले की खरंच ह्या पुस्तकामुळे पीडा, गरिबी आमची कमी होईल का? ते कसे वाचायचे, किती वेळा वाचायचे? तेव्हा त्या दुकानदाराने लेखकाला सांगितले की हो, ह्यामुळे तुमची पीडा, गरिबी नक्कीच कमी होईल. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर सकाळी तुम्ही ह्यातील दिलेले श्लोक वाचा, त्यामुळे तुमची गरिबी, पीडा ही नक्कीच कमी होईल. लेखकाने पण तशा प्रकारे पुस्तक वाचण्यास सुरुवात केली, पण त्यामुळे लेखकाची गरिबी, पीडा काही कमी झाली नाही.
पाहता पाहता लेखकाचे सातवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले. सातवीनंतर रायबाग बेळगावमध्ये जाण्याचा लेखकाने निर्णय घेतला. त्यासाठी शिकत शिकत तो काम करू लागला. डिंक गोळा करून पैसे मिळवायचे. सातवीत लेखकाला खूप छान मार्क्स मिळाले. रायबाग बेळगावमधील मोठ्या इमारती, छान वातावरण पाहून तिथेच आपण शिकायला जावे असे लेखकाला वाटले. त्यासाठी शाळेतील सर्व गोष्टी लेखकालाच विकत घ्याव्या लागणार होत्या. त्यामुळे लेखक रोजगार शोधू लागला. गावंड्याचं काम करू लागला. काम नसेल तेव्हा म्हशीवर बसून कृष्णा नदीत मनसोक्त पोहायला, आंघोळीला जायचा. आठवड्यातून फक्त एकच दिवस असा यायचा ज्या दिवशी त्याला आंघोळ करायला मिळायची. आंघोळीचा तो त्या दिवशी आस्वाद घ्यायचा. लेखकाला रायबागमध्ये चांगल्या मार्क्स मेरिटमुळे ॲडमिशन मिळाले. काही दिवसांनी अक्का म्हणजेच लेखकाची आई त्याला भेटायला रायबागमध्ये आली. पैसे नसल्यामुळे ती माऊली चालतच आली. आईने लेखकाला सांगितले की बेळगावला स्कॉलरशिप परीक्षा द्यायला तुला घेऊन जाण्यास तुझ्या गुरुजींनी सांगितले आहे. बेळगावला जाण्यास बस होती, पण आईकडं पैसे नव्हते. त्यामुळे लेखक आणि त्याची आई पायीच निघाले. तहान लागली की मळ्यात पाणी प्यायचे, भूक लागली की शेतातील भुईमुगाच्या शेंगा खायच्या आणि पुढे जायचे. आता नदी पार करून त्यांना जायचे होते. आईकडे पैसे नव्हते. नावाड्याला आईने सांगितले की पोराची परीक्षा आहे, हात जोडते, आम्हाला घेऊन चला. माझा मुलगा मोठा झाला की देईल तुझे पैसे. ते ऐकून लेखकाच्या डोळ्यात पाणी आले. आई ती खरंच आई असते. नावाड्याला काय वाटले काय माहिती, तो आम्हाला घेऊन निघाला. स्कॉलरशिप परीक्षा फॉर्म भरण्यासाठी 25-30 रुपये खर्च होता. फायदा होता पास झालो तर. त्यामुळे आईने उसने घेऊन मला स्कॉलरशिपसाठी पैसे दिले. लेखक स्कॉलरशिप परीक्षेत उत्तीर्ण झाले. 1100 रुपये एवढी स्कॉलरशिप लेखकाला भेटली. आता लेखकाने माधवनगर सांगली येथे कॉलेज हॉस्टेलला जाण्याचे ठरवले. खिशात पैसे नसल्यामुळे लेखक सायकलवरच सांगलीला बोर्डिंगमध्ये गेले. चांगला अभ्यास केला. दहावीत लेखकाला सर्वात जास्त मार्क्स मिळाले. सायन्स साईडला प्रवेश मिळाला.
दहावीनंतर सायन्स साईडला ॲडमिशन घेतल्यावर हॉस्टेलमध्ये मेस लावायची वेळ आली. हॉस्टेलमध्ये दोन प्रकारची मेस असायची, एक गरिबांसाठी आणि एक पुरेपूर पैसे असणारे श्रीमंत लोक त्यांच्यासाठी. लेखकाने गरिबांसाठीची मेस लावली. 60 रुपयात दोन वेळचे जेवण, दोन भाकरी आणि आमटी यामध्ये मिळायची. लेखकाला कमवा आणि शिका या योजनेची माहिती मिळाली. PT विषय शिकवणाऱ्या सरांकडे त्यांनी कामासाठी विचारले. सायन्स साईडचा अभ्यास करत असताना कामाला वेळ कसा मिळणार हा प्रश्न त्या PTच्या सरांनी विचारला. ते पण खरेच होते. त्यामुळे लेखकाला काही काम मिळाले नाही. सायन्स साईडचे गणित लेखकाच्या डोक्यात काही शिरता शिरेना. त्यामुळे शेवटी आर्ट्स साईडला जाण्याचा लेखकाने विचार केला आणि आर्ट्स साईडला साईड चेंज करून ॲडमिशन घेतले. आता आर्ट साईडमध्ये थोडा वेळ मिळत होता. लेखक परत त्या PTच्या सरांकडे गेले आणि म्हणाले, सर मला आता काहीतरी काम द्या. आणि सरांनी तसे केले आणि लेखकाला एक छोटासा रोजगार निर्माण झाला. FYBAला असताना लेखकाची 2-3 दिवस मेस बंद होती. तेव्हा लेखकाने पाणी पिऊन ते दिवस काढले. लावायला तेलही नाही, अंगाला लावायला साबणही नाही, जेवायला काय अन्न नाही. अशा परिस्थितीमध्ये लेखक दिवस काढत होता. कोल्हापुरात ते नंतर SYBAसाठी जाण्यासाठी प्रयत्न करू लागले, जेणेकरून एक खाजगी नोकरी तरी मिळेल आणि थोडाफार रोजगार मिळेल या उद्देशाने. शेवटी ते कोल्हापुरात SYBAला प्रवेश घेऊन गेले. कोल्हापुरात कोणी नातेवाईक नव्हते, मेस परवडत नव्हती. लेखक भूक लागला की नळाला तोंड लावून पोटभर पाणी प्यायचे, पाण्याने पोट भरायचे. पुढे त्यांनी सर्व मित्रांनी मिळून एक स्टोव घेतला, भाड्याने काही भांडी घेतली, हॉस्टेलच्या खोलीवरच जेवण बनवायला सुरुवात केली. लेखक आणि त्याचे मित्र भात आणि हिंगाची आमटी खाऊन दिवस काढायचे. लेखक आता सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊ लागला, साहित्यविषयक पुस्तके वाचू लागला. ययाती, दोन ध्रुव, काश्मीरी गुलाब अशी बरीच पुस्तके लेखकाने वाचली. रायगडाला जाग येते तेव्हा, प्रेमा तुझा रंग कसा, कानेटकरांची नाटके वाचली, मंगलरत्न फकीरा ग्रंथसंपदा वाचली.
फायनली राज्यशास्त्र विषय घेऊन BAचे लास्ट इयर लेखकाने पूर्ण केले. BA नंतर कोल्हापुरात शहाजी लॉ कॉलेजमध्ये LLBसाठी त्यांनी प्रवेश घेतला. ते LLB करत होते, पण त्यांचे जास्त लक्ष हे नोकरीकडेच होते. काहीतरी रोजगार मिळावा ही त्यांची अपेक्षा होती. स्कॉलरशिप मिळाल्यामुळे जेवणाचा आणि राहण्याचा तरी त्यांचा प्रश्न मिटला. त्यानंतर एका शिपायाने त्यांना पैसे देऊन नोकरी देतो असे सांगितले आणि त्यांची फसवणूक झाली. शेवटी एका डॉक्टरने कंपाऊंडरची नोकरी दिली आणि एका ठिकाणी बुक बाइंडिंग करायलाही ते लागले. बुक बाइंडिंग करणाऱ्या मालकाने लेखकाला विचारले की तुम्ही कविता, लेख करता, तर तुम्ही त्या प्रकाशित का करत नाही? एखाद्या पेपरात तुम्ही प्रकाशित करू शकता. तर दैनिक समाज ह्या दिवाळी अंकामध्ये लेखकाचे लेख, अंक हे त्या मालकाने दिले आणि दैनिक समाजमध्ये लेखकाचे दोन कविता, लेख हे प्रसिद्ध झाले. त्यानंतर समाज दिवाळी अंक जेव्हा प्रकाशित झाला तेव्हा लेखक तेथील दैनिक ऑफिसला जाऊन म्हणाले की माझाही लेख, कविता या अंकामध्ये प्रसिद्ध झाले आहेत, तर मला एखादा अंक मिळेल का? त्यावर तेथील माणूस म्हणाला, तुम्ही जर एवढ्या छान कविता, लेख करता तर तुम्ही पेपरामध्येच का काम करत नाही बातमीदार, पत्रकार म्हणून? त्यावर लेखक म्हणाले, मला कोण नोकरी देणार? त्यानंतरच ते म्हणाले की आम्ही तुम्हाला दैनिक समाजमध्ये पत्रकाराची नोकरी देऊ, तुम्ही करणार का? लगेच लेखकाने होकार कळविला आणि लेखक पत्रकार म्हणून दैनिक समाजमध्ये नोकरी करू लागले. तेथे त्यांचा खायचा, राहण्याचा आणि वरील किरकोळ खर्च करण्यासाठी ते पैसे देऊ लागले. दैनिक समाजचे कार्यकारी संपादक कापसे साहेबांनी लेखकाला बरीच मदत केली. त्यांनी लेखकाला बातम्या सुट्ट्या करण्यासाठी टेलिप्रिंटरमधून बाहेर पडणारा कागद कसा फाडायचा ते सांगितले. त्यांच्या सूचनेनुसार लेखकाने काम करायला सुरुवात केली. बातमीचा लीड म्हणजे काय, बातमीचे शीर्षक म्हणजे काय हे त्यांनी त्याला समजावून सांगितले. लेखक रात्री 2:30-3 वाजेपर्यंत काम करू लागला. त्यातूनच तो नवीन नवीन गोष्टी शिकू लागला.
बातमीलेखन करताना ऱ्हस्व दीर्घ व्याकरणाच्या चुका लेखकाकडून होऊ लागल्या. त्यासाठी व्याकरणाच्या चुका टाळण्यासाठी लेखकाने अन्य वृत्तपत्रांचे वाचन चालू केले. केसरी, सकाळ असे वृत्तपत्रे वाचली. खूप वाचन केले. कापसे साहेबांनी बऱ्याच वेळा लेखकाचा कान पकडून एक एक शब्द गिरवून घेतले. पाहता पाहता लेखकाच्या बातमी लेखनात खूप सुधारणा झाली. लेखकाची राहण्याची, खाण्याची आणि किरकोळ खर्चाची सोय तर झालीच होती. छपाई रात्री 1 ते 1:30 वाजेपर्यंत सुरू व्हायची. लेखक तोपर्यंत वाचन करत बसत असे. छपाई करून पार्सलचे गठ्ठे बांधून तयार करत असे. सर्व काम रात्री 4-5 वाजेपर्यंत संपत असे. लेखकाकडे एकच ड्रेस होता. रात्री तो धुवून सकाळी तो ड्रेस वापरत असे. आता पेपर विकून थोडे पैसे मिळवून अजून एखादा ड्रेस घेऊ म्हणून लेखक पेपरही विकू लागला. कष्ट करताना लाज बाळगायची नाही आणि सर्वात चांगला सुगंध हा घामाचाच असतो, हे या दोन गोष्टी लेखकाने मनाशी ठाम केल्या. मोठमोठ्या पुढारी लोकांबरोबर लेखक पत्रकार परिषदेमध्ये काम करू लागला. महात्मा फुले यांचं चरित्र, महात्मा फुले आणि अंधश्रद्धा, कार्ल मार्क्स, साहित्य व कला, कम्युनिस्ट पक्षाचे जाहीरनामे अशी अनेक पुस्तके लेखकाने वाचून काढली. तो स्वतःच्या कविता लिहू लागला. सकाळमध्ये त्याला त्यानंतर त्याची कीर्ती ऐकून बातमीदार म्हणून नोकरी मिळाली. आयुष्यातली एक नवीन सकाळ सुरू झाली. 1 ऑक्टोबर 1982मध्ये बातमीदार म्हणून सकाळमध्ये लेखकाने आपले पहिले पाऊल टाकले. सकाळमधील वातावरण प्रचंड शिस्तीचं होतं. विशिष्ट रचनेत काम चालायचं. सकाळचा बातमीदार म्हणून काम करताना लेखकाला अधिक शिस्त लागली. वेळेचं महत्त्व समजू लागले. व्याकरणाचा पुन्हा त्याने खूप अभ्यास चालू केला. आता शब्दांचे नेमके अर्थ आणि त्यांचा वापर लेखकाला कळू लागला. श्राद्ध नावाची एक कविता लेखकाने सांगलीच्या आकाशवाणी केंद्रावर वाचली. त्याची नंतर कादंबरी त्याने प्रकाशित केली. तेव्हा लेखक जवळजवळ 26 वर्षांचे होते. सकाळच्या संपादकांच्या सांगण्यावर लेखकाने भरभरून लिखाण केले.
लेखकाचे खूप लेख प्रकाशित झाले. लेखकाला मुंबई मराठी पत्रकार संघाचा पुरस्कारही मिळाला. त्यानंतर लेखकाला उपसंपादक या पदावर बढती मिळाली. त्याचा पगारही वाढला. वृत्तविद्या अभ्यासक्रम, बातमी लेखन हा विषय तो विद्यार्थ्यांना शिकवू लागला. निवडणुकांच्या दरम्यान जयललिता, शिवाजी गणेशन, रामदास, पी. चिदंबरम, शरद पवार आदी नेत्यांना लेखक भेटले. लेखकाला घरातील गरिबी दूर कशी करता येईल एवढा अजून पगार मिळाला नव्हता. तो एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून मोठमोठ्या व्यक्तींमध्ये वावरू लागला, पण अक्का अण्णांची शेतमजुरी मात्र कायम होती. कधीकधी लेखकाला याचे वाईट वाटायचे, पण अक्काला याचं कधीच वाईट वाटलं नाही. तुझं तुझ्याबरोबर, आमचं आमच्याबरोबर, नशिबात लिहिलेलं कोण बदलणार, असं अक्का म्हणजे लेखकाची आई त्यांना म्हणायची. त्यानंतर लेखकाला वृत्तसंपादक म्हणून नाशिकला जावे लागले. नाशिकला त्यांची बदली झाली. सकाळी 10 ते रात्री 2-3 पर्यंत लेखक काम करू लागला. त्यांनी बुद्धाचं चरित्र वाचलं, धम्मावरील पुस्तके वाचली, पुण्याचे पेशवे, महात्मांची अखेर अशी अनेक पुस्तके वाचली. त्यानंतर संतांचे साहित्य वाचले. असा बराच कार्यकाळ उलटल्यानंतर लेखकाला प्रतापराव पवार यांनी कार्यकारी संपादक सकाळचे होण्यास विनंती केली. त्यानंतर लेखकाने ही पदवी स्वीकारून ते सकाळचे कार्यकारी संपादक झाले. ते खूप काम करू लागले, खूप कष्ट त्यांनी केले. सकाळी 6 ते रात्री 10-12पर्यंत ते काम करू लागले. अशा प्रकारे खूप काम केल्यानंतर त्यांची बढती होऊन त्यांना सकाळ वृत्तपत्राचे संपादक म्हणून प्रतापराव पवार यांनी घोषित केले. वाट तुडवताना ह्या पुस्तकामध्ये लेखकाचे हे आयुष्य कसे वळण घेते यावर खूप छानरित्या भाष्य केले आहे. वाट तुडवताना प्रत्येक माणूस ही स्वतःची एक वाट निर्माण करत असतो आणि ती वाट आपल्याला स्वतःलाच तयार करावी लागते, हे लेखकाने खूप छानरित्या मांडले आहे. तरी आपण सर्वांनी हे पुस्तक वाचावे अशी मी विनंती करतो. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनेलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.